कागल विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केलंय. कागल तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. गोरंबे इथं हा मेळावा नुकताच संपन्न झाला. स्वाभिमानी शेतकरी संघटना कार्यकर्त्यांचा मेळावा कागल तालुक्यातील गोरंबेमध्ये पार पडला. स्वाभिमानी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा झाला. साखरेच्या किमान दराबाबत संसदेत विधेयक येत आहे, त्याबाबत कोणताही खासदार बोलायला तयार नाही. सर्व पिकांना किमान आधारभूत किंमत मिळावी यासाठी संघटनेनं देशपातळीवर आंदोलन उभं केलंय. याबाबत राजकीय पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन राजू शेट्टी यांनी केलं. सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असून बळीराजा कर्जबाजारी होऊ लागलाय. किमान हमीभावाचा कायदा झाल्यास व्यापारी शेतकऱ्यांना फसवू शकणार नाहीत असं स्पष्ट करत स्वाभिमानी संघटना कागल विधानसभा निवडणूक लढवणार आहे, त्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन शेट्टी यांनी केलं. यावेळी तानाजी मगदूम, अविनाश मगदूम, संभाजी यादव, नामदेव भराडे, शिवाजी पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला स्वाभिमानी संघटनेचे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.